मेष राशी. विद्यार्थी सर्जनशील स्पर्धांमध्ये भाग घेऊ शकतात. घरात गोंधळाचे वातावरण असू शकते. मार्केटिंगशी संबंधित कामातून फायदा होऊ शकतो. कोणावरही अतिविश्वास ठेवू नका. लोक तुमच्या वागण्याचे कौतुक करतील. वृषभ राशी. तुमची प्रतिभा लोकांसमोर येईल. घरातील वातावरण आनंददायी असेल. तुम्ही तुमच्या विरोधकांवर मात कराल. व्यवसायाबाबत तुम्ही दूरदृष्टीने निर्णय घेऊ शकाल. समाजात तुमची प्रतिमा चांगली असेल. मिथुन राशी. घरी पाहुणे येऊ शकतात. घरात सुख शांतीचे वातावरण असेल. विद्यार्थ्यांना नवीन अनुभव आणि ज्ञान मिळेल. व्यवसायात तुम्ही वेळेपूर्वी टार्गेट पूर्ण करू शकाल. महिलांना माहेरकडून चांगली बातमी मिळू शकते. कर्क राशी. तुम्हाला मित्राला आर्थिक मदत करावी लागू शकते. आज महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा. आज तुमचा कल चुकीच्या कृत्यांकडे असू शकतो. अपमानास्पद परिस्थितीला तोंड द्यावे लागू शकते. आज इलेक्ट्रिक वस्तूंपासून सावधच राहा. सिंह राशी. तुमच्या नम्र स्वभावाची लोकांमध्ये प्रशंसा होईल. हॉटेल व्यावसायिकांचे उत्पन्न वाढेल. पती पत्नींमधील संबंध अधिक घट्ट होतील. तरुण प्रेमी आज डेटवर जाऊ शकतात. आज श्वसनाचा त्रास होऊ शकतो. कन्या राशी. तुम्ही रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करू शकता. आयात निर्यातीतून तुम्हाला चांगले पैसे मिळतील. नवीन ऊर्जेने काम करत राहा. तुम्ही एखाद्या गोष्टीबद्दल गोंधळलेले असाल. आज कोणालाही वचन देऊ नका. तूळ राशी. शेअर बाजारात गुंतवणुकीसाठी दिवस चांगला आहे. मुलाबद्दल तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. अविवाहितांचे लग्न निश्चित होऊ शकते. मित्रासोबत मतभेद होऊ शकतात. तुमच्या काहीतरी नवीन करण्याची इच्छा निर्माण होईल. वृश्चिक राशी. आज कोणतेही काम चांगल्या प्रकारे कराल. बौद्धिक कामात तुमची आवड निर्माण होईल. नवीन व्यवहार करण्यात घाई करू नका. मित्रांकडून तुम्हाला चांगला सल्ला मिळेल. कुटुंबात वैचारिक मतभेद निर्माण होऊ शकतात. धनुराशी. आजचा दिवस उत्साहाने भरलेला असेल. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या आरोग्याची काळजी वाटेल. तुमची कार्यक्षमता वाढेल. मित्र आणि भावंडांशी संबंध दृढ होतील. नवीन करार होण्याची शक्यता आहे.
मकर राशी. वैवाहिक संबंधामधील तणाव दूर होईल. घरात शिस्तीचे वातावरण असेल. विवाहबाह्य संबंधामध्ये रस घेऊ नका. कामाच्या ठिकाणी बोलताना सावधगिरी बाळगा. कोणालाही पैसे उधार देऊ नका. कुंभ राशी. तुमच्या मुलांच्या यशाने तुम्ही उत्साहित व्हाल. महिलांचे आरोग्य खूप चांगले असेल. रखडलेली कामे गती घेतील. कठोर परिश्रमाने तुम्ही परिस्थिती तुमच्या बाजूने वळवाल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला योग्य पाठिंबा मिळेल. मीन राशी. मित्रांसोबत निरर्थक कामांमध्ये वेळ वाया घालवू नका. वकिलांना कठीण केसेस येण्याची शक्यता आहे. खाण्याच्या वाईट सवयींमुळे अपचन होऊ शकते. मित्र आणि सहकारी तुमच्यावर रागावू शकतात. प्रेमसंबंधामध्ये कोणतेही आश्वासन देणे टाळा.